दिंडोरी तालुक्यातील जानोरी जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध उपक्रम साजरे केले जातात. त्यातलाच एक भाग म्हणून शाळेमध्ये आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. शिक्षकांचे मार्गदर्शन व विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागानं हा आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. शालेय विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान व्हावे, त्यांना नाणी, नोटा, वस्तुमान, पैशांचा हिशोब या संकल्पना वृद्धिंगत होण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापिका लीना गोसावी यांच्या संकल्पनेतून दप्तर मुक्त शनिवार निमित्त आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. शालेय विद्यार्थ्यांकडून त्यांच्या परिसरात व स्वतःच्या शेतात असलेल्या भाजीपाला, विविध प्रकारचे खाण्याचे पदार्थ शालेय आवारामध्ये विक्रीसाठी ठेवण्यासाठी आले. गावातील अन्य ग्रामस्थ, महिला मंडळ यांनी शालेय विद्यार्थ्यांकडून भाजीपाला खरेदी करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. बाजाराच्या निमित्तानं सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काठे, ग्रामविकास अधिकारी नानाभाऊ खांडेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनीता बोस, शरद काटे, संदीप गुंजाळ, विशेष शिक्षिका वैशाली तरवारे, आरोग्यसेवक स्वप्नील कोटमे, रुपेश ठाकरे तसेच सुनील बोस, प्रमोद पगारे, संदीप काठे, पप्पू चारोस्कर आदी पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. नाविन्यपूर्ण उपक्रमांचं कौतुक करत असताना ग्रामस्थांनी शिक्षकांचंही मनापासून कौतुक केले. आनंद मेळावा यशस्वीतेसाठी शिक्षिका प्रतिभा बागुल, सुनंदा गवंडे, पूजा उगडे, शिक्षक राजेंद्र खैरनार, कैलास चित्ते आदींनी परिश्रम घेतले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
नमस्कार. आज जिल्हा परिषद शाळा जानोरी येथे बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केलेले होते. इयत्ता पहिलीपासून ते चौथीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला होता. अगदी भाजीपाल्यापासून खाण्याचे पदार्थ, चायनीज म्हणजे आजच्या मुलांच्या आवडीचे चायनीजचे पदार्थसुद्धा मेळाव्यामध्ये ठेवलेले होते. पाणीपुरीवर विशेष करून मुलांनी खूप ताव मारला. सर्व पदार्थ खूप चविष्ट होते आणि या बाल आनंद मेळाव्यातून एक लक्षात आलं का मुलांना ना व्यवहार ज्ञान हे खूप चांगले आहे. मुलांना छान हिशोब करता आला आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमवा व शिका ही जी भविष्यातली योजना आहे ती त्यांना अगदी लहानपणापासून रुजली गेली. खूप छान कार्यक्रम आयोजित केला होता. शिक्षकांचा सर्वांचा खूप उत्स्फूर्त सहभाग होता. धन्यवाद.
नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जानोरी येथे बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद मेळाव्याचा उद्देश हा एकच होता की विद्यार्थ्यांना यातून आनंद मिळावा, तसेच त्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे आणि जीवनामध्ये आपले आईवडील कशा प्रकारे कष्ट करून आपल्या सर्व गरजा पूर्ण करतात हे विद्यार्थ्यांना कळावे, हा त्यामागचा उद्देश होता.